आज या ठिकाणी देवळाली प्रवरा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 याची आज 18/11/2025 रोजी छाननी प्रक्रिया या ठिकाणी पार पडली. ही छाननी प्रक्रिया पार पडत असताना त्या ठिकाणी निर्णायक अधिकारी म्हणून ज्या अधिकारी या ठिकाणी बसवले आहेत, यांनी या ठिकाणी जी छाननी करत असताना ज्या अर्जांवर काही त्रुटी आढळल्या, तर त्या त्रुटी ह्या त्यांनी लगेच तात्काळ त्या ठिकाणी त्यांनी त्या त्रुटींची पूर्तता करून घ्यायला पाहिजे होती. जसे करून एखाद्या उमेदवाराची सही एखाद्या ठिकाणी राहिली असेल, सर्वच ठिकाणी नाही, ऍप्लिकेशनवर नामनिर्देशन पत्रावर जर एकाच ठिकाणी त्या ठिकाणी सही राहिली आणि एका सूचकाची त्या ठिकाणी एक सही राहिली, या कारणाने, या शुल्काच्या कारणाने या मॅडमनी या ठिकाणी आमचे डायरेक्ट आम्ही पार्टीकडून त्या ठिकाणी नॅशनल काँग्रेसचे उमेदवार असताना या ठिकाणी यांनी डायरेक्ट आम्हाला अवैध ठरवण्यात आले. हा तसा पाहायला गेला तर खूप मोठा आमचा अधिकाराचा हनन आहे. या ठिकाणी त्यांनी आम्हाला आमच्यावर अन्याय केला असं आम्हाला या ठिकाणी म्हणजे एकदम याच्याने जाणवत आहे की या मॅडम आमचं कोणतंही म्हणणं या ठिकाणी ऐकून घेत नाहीत आणि आम्हाला डायरेक्ट म्हणताय की तुम्ही कोर्टामध्ये जा, कोर्टामध्ये चॅलेंज करा. म्हणजे या ठिकाणी आम्ही न्याय मागायचा तरी कोणाला, असा या ठिकाणी सवाल त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. दुसरी गोष्ट एक, असा अन्याय या निर्णायक अधिकाऱ्यांनी करू नये, जेणेकरून त्यांच्या हातात जे काही गोष्टी असतील क्षुल्लक क्षुल्लक कारणावरून त्यांनी त्या ठिकाणी डायरेक्ट अर्ज बाद करणं ही चुकीची गोष्ट आहे. या ठिकाणी आम्ही या संदर्भात नक्कीच कोर्टात जाणारच आहोत आणि न्याय मागणार आहोत आणि ही प्रक्रिया आम्ही या ठिकाणी कोर्टामार्फत स्टे आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.